कुंभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिन्यात पूर्ण होतील तुमची तीन मोठी महत्त्वाची कामे, ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. कुंभ राशीच्या लोकांचे तुमची तीन मोठी कामे फेब्रुवारी 2025मध्ये पूर्ण होणार आहेत. हा दिवस तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात विसरू शकणार नाही. तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल होणार आहे जो तुमच्यासाठी पूर्णपणे बदलेल. तुम्हाला कितीही दुर्भग किंवा त्रास असो, आजपर्यंत तुम्ही ज्या समस्यांचा सामना केला त्या सर्वांचा निराकरण होईल. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या जीवनात दुःख दूर होणार आहेत, ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे बदलू शकता. येत्या शुभ काळात तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. तुमची इच्छा पूर्ण होईल ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. तुमच्या कुंडलीत सध्या ग्रह नक्षत्रांचे शुभ योग आहे, ज्यामुळे तुमचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. महादेवांच्या कृपेने तुमची तीन महत्त्वाची मोठी कामे पूर्ण होणार आहेत. तुम्ही खूप मेहनत घेतली होती, पण यश मिळण्यात थोडे अडथळे येत होते. तुम्ही दिवसभर खूप मेहनत करत होतात, तरीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण भोलेनाथांच्या कृपेने आता तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत आणि तुमचे जीवन सुखमय होणार आहे. त्यासाठी तुमच्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा. जर तुम्ही समर्पणाने काम केले तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होईल. तुमच्या तीन कामांची पूर्तता आणि एक आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीच्या लोकांसाठी भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे. तुम्हाला मोठी शुभवार्ता मिळावी असे वाटत असेल तर रोज सकाळी उठून महादेवाची पूजा करा आणि ओम नमः शिवाय या मंत्रांचा किमान 108 वेळा तरी जप करावा. महादेवाच्या कृपेने तुमचे भाग्य लवकर बदलेल आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येण्यास सुरुवात होईल. महिलांचा आदर करा. तुमच्या आजूबाजूला गरजू किंवा कोणत्याही गरीब व्यक्तीला आवश्यक वस्तू दान करा. रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांना खायला द्या. शक्यतो गाईला खाऊ घाला. तुम्हाला मनातील सर्व इच्छा मिळेल. कोणाचेही मन दुखावू नका, कारण तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ मिळत आहे. त्यामुळे तुमच्या हातातून कोणतेही चुकीचे काम होऊ नये हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. तुम्हाला मोठी गुंतवणूक करायची असेल तर हा काल तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. परंतु एखाद्या जाणकार व्यक्तीचा किंवा घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करा. समृद्धी आणि आनंद तुमच्या भविष्यामध्ये येणार आहे.
या भविष्यामध्ये येत्या तीन गोष्टी तुम्ही विसरू नका, नाहीतर तुमच्या आजूबाजूला काही अशा गोष्टी घडतील आणि तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. काही ठिकाणाहून सावधगिरी देखील बाळगावी लागेल. तुमच्या कुंडलीचे तारे आता फेब्रुवारी महिन्यात चमकणार आहेत, पण थोडी सावधानतेचे बाळगणे गरजेचे आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहावी असे वाटत असेल तर कोणतेही चुकीचे काम करू नका. त्यामुळे देवी रागावून तुमच्या घरातून निघून जाऊ शकते आणि तुमचे जीवन दुःखी आणि कष्टी होऊ शकते. तुम्हाला स्वप्नात जर एखादे झाड दिसले आणि ते झाड बघताना स्वप्न तुटले तर ते खूप शुभचिन्ह असेल. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला मोठा खजिना मिळणार आहे. पैसे मिळवा, पण 15 दिवसांच्या कालावधीतच. हे लक्षात ठेवा की असे स्वप्न दुसऱ्यांना सांगू नका, कारण असे स्वप्न दुसऱ्यांना सांगितले नाही तर त्याचा शुभ प्रभाव कमी होतो आणि तुम्हाला यश मिळत नाही असे मानले जाते. स्वप्नही आपल्या भविष्याची भविष्यवाणी करतात, म्हणून तर आपण असे स्वप्न पाहावे. देवांचे आशीर्वाद पूर्णपणे तुमच्यावर राहावे त्यासाठी तुम्हाला काही खबरदारी देखील घ्यावी लागेल. कुंभ राशीच्या लोकांनी तुमचा येणारा काळ खूप मौल्यवान असेल, कारण तुम्ही केलेल्या प्रत्येक संघर्षाचे आणि कष्टाचे फळ तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे. भोलेनाथांच्या कृपेने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे, जे पाहून तुमचे शेजारी, नातेवाईक आणि कुटुंबातील सदस्यांनाही आश्चर्य वाटेल. खरे तर हा अनंत तुमच्याकडून झालेला छोटासा प्रयत्न आहे आणि तुम्हाला मोठे फायदे मिळतील. तुमच्या कुंडलीत ग्रह नक्षत्रांची जुळवाजुळव तुम्हाला असा परिणाम देणार आहे की तुमचे तारे चमकणार आहेत, तुमची सर्व कामे पूर्ण होणार आहेत आणि तुम्ही तुमच्या समाजात एक यशस्वी व्यक्ती म्हणून तुमचा ठसा उमटवणार आहात. तुमच्या आयुष्यात असे चमत्कार घडतील जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. कुटुंबाच्या आणि मुलांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करा, पण कधीकधी इच्छा नसतानाही तुमच्या सर्व उणीवा पूर्ण होणार आहेत. तुमच्या मुलामुलींचे लग्न होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ खूप फायदेशीर ठरेल.
आज तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हा दिवस तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात विसरू शकणार नाही. आता तुमच्या आयुष्य पूर्णपणे बदलेल. तुम्हाला कितीही दुःख किंवा त्रास असो, आजपर्यंत तुम्ही समस्यांचा सामना केला त्या सर्व दुःखापासून तुम्ही आता मुक्त होणार आहात. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या जीवनातून ते सर्व दुःख आता दूर होणार आहे, ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे बदलू शकता. येत्या शुभ काळात तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तुमची इच्छा पूर्ण होईल. जसं तुम्ही विचार केला नसेल असेही आम्ही म्हणत नाही. तुमच्या कुंडलीत सध्या ग्रह नक्षत्रांचे शुभ योग सांगत आहेत की तुमचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. महादेवांच्या कृपेने तुमची तीन मोठी कामे पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली होती, पण यश मिळवण्यात वारंवार अडथळे येत होते. तुम्ही दिवसभर थोडे पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करत होतात, तरीही तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण भोलेनाथांच्या कृपेने आता तुमच्या सर्व अडचणी संपणार आहेत आणि तुमचे जीवन सुखमय होणार आहे. त्यासाठी तुमच्या चांगल्या कामांवर विश्वास ठेवा. जर तुम्ही पूर्ण समर्पण आणि निष्ठेने काम केले तर तुम्हाला ते खूप फायद्याचे होईल. तुमचे तीन कामे पूर्ण होणार आहेत. कोणती मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे ते सर्व कार्य हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमची तीन मोठी कामे याच फेब्रुवारी 2025 या महिन्यामध्ये पूर्ण होतील. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.